कसे पोर राहिले. भाग मिल का भाग. My vlog. तर भावांनो तुम्हाला माहित असेल की आपण दर सोमवारी कुठं ना कुठं जात राहतो, कारण की श्रावण महिना चालू आहे त्याच्यामुळे. आणि आज चौथा सोमवार असल्यामुळे आम्ही सगळे चालू आहे निदरणेश्वरला. तुम्ही पाहू शकता की आपल्यासोबत किती जण आहे.
लेट तुम्ही केलेलं आहे बरं का, एवढं पाहिजे.
चला चला चला. लेट बी केलं का रे भाऊ?
ए, तुला बोलू बाई.
लेट बी केलं का भैया? लेट बी केलं. ए झाकण झुले जायचंय की नाही? तर आमचं काय ठरलंच नाही जायचंय की नाही, पण जायचंय. तर भेटूया आपण पुढं. पाहू शकता की आम्ही महेश चव्हाणला घ्यायला आलोय. तर महेश चव्हाण, ओ दादा, दादा आज मूड नाही दादांचा. तर आता निघूया आपण इथून. कुठं जायचंय रे खरं सिरियसली?
सांगा लवकर.
महाबळेश्वर. और कुठं जायचंय? कुठं जायचंय रे? येता कधी झोपेतून उठेला दिसत नाही मला. तर भावांना भेटूया पुढं. निदरणेश्वरला चाललोय आम्ही, तर खूप एन्जॉय करणार आहे. तर ब्लॉग तुम्ही लास्ट पर्यंत नक्की पहा. तर भेटूया आपण पुढं.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways.
की आपण पेट्रोल पंपावर आलो पेट्रोल टाकायला. इथं सगळे पेट्रोल टाकताय, पण आमचे महेश चव्हाण आणि साई गाडी चालवते म्हटलं अजूनपर्यंत आलेलं नाही इथं. तर भाऊ धर रे भाऊ, एवढं घे आपलं.
पाहू शकता कॅब आता चाललंय पेट्रोल टाकायला. टाकी फुल करणार कॅब काय रे? टाकी फुल करणार. इकडं पा.
आपाचा विषय लय हार्ड आहे.
दोनशे दोनशे पण नाही, एकशे नव्वद टाकलं भाऊनी. एवढी गरिबी आली.
अरे एकशे एकोणनव्वदचं टाकायचं ना सत्यम.
एकशे नव्याण्णव जातो.
अरे एकशे एकोणनव्वदचं टाकतो तो कधी पण. एकशे एकोणनव्वदचं टाक. एक रुपया राहून दे चॉकलेट खायला.
सत्यम एक रुपया पण घ्यायला बसला.
मागे मागे मागे.
तीनशे तीनशे लढाई दीडशे.
किती टाकतोय कॅब?
मार्केट ऍडव्हर्टाईज भाऊ तीनशे दीडशे पेट्रोल टाकलं.
कमी टाकलं तो दीडशे टाकलेला भाऊ. ए मायन ते रे काय माहिती, येऊ राहिले.
Till my shadow turns to sun rays, and on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
हा
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands.
उडा उडतो का लावडा आता
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on
बंद कर चालू शकता की आपण आलेलो आहे आपल्या निदरणेश्वर मंदिरापाशी. इथून दिसतंय. आणि इकडे कुठं चालले? ए कुठं चाललंय? हा कुठं चाललंय? इकडे चाललंय सत्ते.
काय माहिती.
मोर मोर आवडते म्हणे मोर.
मोर आले का पोर?
पाहू मोर कुठे यांचा मोर.
मोरीने आल्या, पोरी आल्या.
मोर काय तर म्हणे मोर. मी इकडे कुठं चाललंय जंगला जंगलात?
नाच रे मोर चालू पुढे.
नाच रे मोरा. जली ना तेरी भी जली ना.
जली ना.
टाकी टाकीत भाषा आहे का?
टाकीत माशी बेड काय.
अरे त्या याला यायचं होतं आयुषला. महेश काय म्हणतो महेश? तर आवड भेटूया आपण पुढं. तर बाय बाय.
मैं परत मैं परत चालू केला. मैं नाही बाई.
काय रे कुठं चालले? ही आवाज आलाय तिकून.
दे माहित कर.
आता आवाज आला जस्ट.
ही काही खोट्या बातम्या येत म्हणून वाघ पिल्लू.
लय चव घातली, लय मोठी चव घातली.
बाबा त्यांनी वाघ पाळलेली
बाबा म्हणते मी वाघ पाळले दोन.
त्यांना मला दाखव ना. हे मोर.
अरे मोर आहे, चला चला मोर दाखव तुम्हाला चला. तर भावांना इकडं मोर आहे. आलो मी मोर बघून. तुला खाली दिसतोय. कसे पोर राहिले. बाघ मिल का बाघ? हे कुठे गेलं रे? कुठं घुसलाय? कुठं रे भैया? काय रे? हा हा, ऐकून चांगला का स्वर्गातून?
चल भाई, आता मोर दाखव तुला.
अरे तलवारीची झाडं इथं बाय.
तलवारीचे झाडे म्हणे.
हा, तलवारी म्हणत त्याच्यावर. तलवार.
बरोबर, चल पुढे.
सत्यमचे घालू आता. नाही, तसंच घालते मी बाय बायला. तू मोबाईल कसं घालते यायची का करतोय माया.
ए, त्या बाई, त्या पोरं गेले तिकडे जायचंय का?
ए, हा दिसतोय का?
हा, दिसतो दिसतो.
ए थांब थांब, दोन मिनिटं टॉर्च लावून. ए, हो, एवढी नको घ्यायची. न्यूज आलाय. अरे आता दिसला. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो, फिर से गायब हो जाएगा.
जल्दी फोकस करो.
मामी कुठे गेले त्यांनी घेतलं.
ओमेला.
तू बालिशच अजून. अरे यांचं काय चालू? अरे बाप, एवढी मोठी लाईन आहे का?
सिनेमॅटिक काढ कॅमेरा ब्लॉग शो सिनेमॅटिक.
अरे मग बोला चालू झालाय. मग मग सगळ्या सांगितलं.
झापूक झुपूक झुपूक झापूक. अरे बाप, एवढे मोठे रांग आहे. तर भावांना भेटूया आपण पुढं. खूप चांगलं आमचं दर्शन झालं इथं. तर तुम्ही एकदा येऊन पहा, खूप भारी वाटतंय सगळ्यांना. हे कसं वाटलंय?
एक नंबर.
एक नंबर. भैया तुला ते चॅटिंग सोड ना भाऊ, सकाळ सकाळी कुठं आलाय काय तुला कळतं का? हा, सकाळ सकाळी मोबाईल लागतो. माया याचं काय म्हणणं पाय बरं, सकाळ सकाळी मोबाईल लागतो याला, सकाळ सकाळी मोबाईल लागतोय.
मेसेज आला असं ना.
Good morning, good morning message आला असं तुला नाही आला का? नाही आला का? तर भावांना भेटूया, तुम्ही ब्लॉग लास्ट पर्यंत नक्की बा.
Through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding Life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on.
तर हे काय, इथं आम्ही सगळे थांबलो होतो, घरी जायचं आमचं चालू होतं, पण आता काय मित्र म्हणताय फोटो बिटो काढायचा आहे, कसं वाटतंय?
एकदम घाण वाटतंय.
एकदम का
कुणालचं तोंड बघून एकदम घाण वाटतंय आम्हाला, प्रचंड वाईट वाटतंय.
मौसम ऐसा हो, मौसम ऐसा हो रहा है, दिल गार्डन गार्डन.
आणि प्रचंड पाऊस राहिला आता, प्रचंडपणे घरी जाऊ.
आणि प्रचंड वेगाने पाऊस ची दिशा घेतली ती संगमनेरच्या दिशेने.
चिंबा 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 पाऊस,
चिंब चिंब भिजले रे.
त्यामुळे लवकर लवकर घरी जावे.
काय न्यूज आहे?
चिंबा चिंबा पाऊस येतोय.
चल मग आता घरी.
चिंब चिंब नीट काय आहे?
हा आहे ना. तर हे गाईज भेटूया पुढं.
आता
तर ब्लॉग तुम्ही लास्ट पर्यंत नक्की पहा.
इकडं बदबद चालू होणार आहे.
तर भेटूया पुढं.
Till my shadow turns to sun rays, and on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on.
आलेलो आहे. आता आम्ही महेश चव्हाणच्या घरी आलेलो आहे. खरं आहे की नाही? तो शब्द खरा आहे म्हणजे, खरा आहे म्हणजे, खरा आहे म्हणजे.
तो शब्द खरा निघाला बाबा. सांगा तर ब्लॉक.
ब्लॉग संपला सांगता का? आता महेश दादा आम्हाला सगळ्यांना पोहे चारणार आहे. महेश.
मला उपाशी, मला उपास.
तर भावानं तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर शंभर टक्के चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग असा विषय आहे की एडिटर आमचा साई पंडित आहे, तो समजून घ्या. ब्लॉग एडिट करायला आमचा साई पंडित राहतो, कधी कधी चुकून हुकून होऊन जातं. तर भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर टाटा, बाय बाय.